काय वजनवाढीच्या त्रासामुळे तुम्ही पण त्रस्त आहात का? चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया अशा काही चुकीच्या सवयी आहेत ज्यामुळे आपलं वजन दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळच्या काही चुकीच्या सवयींमुळे तुमचे वजन वाढू शकते. चला त्या सवयींबद्दल जाणून घेऊया ज्या तुम्ही टाळल्या पाहिजेत. वजन वाढणे ही एक सामान्य समस्या आहे ज्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या रोजच्या चुकीच्या सवयी. सकाळच्या काही चुका आपल्या आरोग्यावर खोल परिणाम करतात आणि वजन वाढण्यास कारणीभूत ठरतात. चला तर मग जाणून घेऊया त्या 7 सवयींबद्दल ज्या सुधारून तुम्ही तुमचे वजन नियंत्रणात आणू शकता. 1. नाश्ता वगळणे. न्याहारी वगळल्याने शरीरातील ऊर्जा कमी होते, ज्यामुळे नंतर तुम्हाला जास्त भूक लागते आणि तुम्ही जास्त अन्न खाता. वजन वाढण्याचे हे एक मुख्य कारण असू शकते. 2. उशिरा झोपणे. जास्त वेळ झोपल्याने शारीरिक हालचाल कमी होते, त्यामुळे कॅलरी बर्न होत नाही आणि वजन वाढू लागते. 3. साखरयुक्त पेय वापरणे. सकाळी चहा, कॉफी किंवा शीतपेय यासारखी साखरयुक्त पेय प्यायल्याने वजन वाढते. यामध्ये असलेली अतिरिक्त साखर तुमच्या शरीरात चरबीच्या रूपात जमा होते. 4. पुरेसे पाणी न पिणे. सकाळी पाणी न पिण्याची सवय शरीराला डिहायड्रेट करते, ज्यामुळे चयापचय मंदावतो आणि वजन वाढते. दिवसाची सुरुवात एक ग्लास पाण्याने नक्की करा. 5. नाश्त्यात कार्बोहायड्रेटयुक्त पदार्थ खाणे. नाश्त्यात फक्त ब्रेड, पराठे किंवा बटाटा चिप्स यासारखे कार्बोहायड्रेटयुक्त पदार्थ खाल्ल्याने वजन वाढू शकते. प्रथिने आणि फायबरयुक्त समृद्ध नाश्ता खा. 6. नाश्त्यात जंक फूडचे सेवन. जंक फूडमध्ये भरपूर कॅलरीज असतात आणि त्यात पोषक तत्वांचा अभाव असतो. नाश्त्यात हे खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढू शकते. 7. व्यायाम न करणे. सकाळी व्यायाम न केल्याने तुमचे शरीर कॅलरीज बर्न करत नाही आणि तुमची चयापचय देखील मंदावते, ज्यामुळे वजन वाढते. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.